हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. आणि यूट्यूबवरती माझे भरपूर व्ह्यूज येत आहेतच, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आणि मोठी गोष्ट म्हणजे व्हिडिओ बघून क्लायंट आपल्यापर्यंत येत आहे. सगळ्यांचे आभार. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशी साडी. तर मी जी वेअर केली साडी, हिच्यामधून कलर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि बघा साडी किती सुंदर दिसते, तुम्हाला मी दाखवतच होते. आयता ब्लाऊज कसा दिसू शकतो, तर हा बघा फक्त 200 रुपयाचा ब्लाऊज आहे. बघा किती सुंदर दिसतोय. आणि साडी पण बघा, मी थोडंसं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन घातलेलं आहे, कारण एक सारखी जर साडी असेल तर व्यवस्थित दिसणार नाहीये. तर असा ब्लाऊज दिसतोय, अशी साडी आहे. आणि पाहिजेत आपल्याला हिच्यातले कलर, व्हिडिओ सोडू नका. आणि नवीन कोणी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईक करायचे, वाटलंच तर शेअर पण करायचे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणीला आणि बहिणीला सगळ्यांना माहिती राहील की हे चॅनल पाहिलं पाहिजे, की इथं व्हिडिओ छान असतात, साडी छान असते आणि कलेक्शन पण छानच असतं. जे न्यू न्यू प्रकार येतात ते आपल्याकडे विक्रीसाठी असतातच साड्यांचे. तर बघूया आपण सुंदर अशी साडी. ही साडी आपली सकाळी सेल झाली आहे, पण पिको फॉलला राहिल्यामुळे मी तुम्हाला दाखवून घेते. ह्याच्यातून पण भरपूर माल सेल केला आपण. बघा किती सुंदर स्पार्कल आणि उंचीला बघा साडी किती होती. तर ही पण साडी आपली सेल झालेली आहे. हिची विक्री फक्त 500 रुपये केली आपण. 500 रुपये काही खूप नाही आहेत आणि जास्त म्हणजे कमी पण नाही आहेत आणि जास्त पण नाही आहेत. 500 म्हटलं क्लायंटची एक कॅपॅसिटी असते की ते 500 रुपयाची खरेदी करू शकतात. किती सुंदर साडी दिसते बघा. आणि हा बघा ब्लाऊज पीस, एकदम सुंदर साडी दिसणार आहे अशा ब्लाऊज वरती. छान दिसते साडी, छान दिसत असेल आता तरी लाईक करा. लाईक केली तर मला पण छान वाटतं आणि आनंद मिळतो की बाबा आपले व्हिडिओ आवडतात म्हणून. तर आणि साडी म्हणजे एक हृदयाला स्पर्श करणारी गोष्ट आहे आणि लेडीजचा एकदम मनाचा म्हणजे एकदम आतून फिलिंग होणारा विषय आहे म्हणजे साडी. तर बघूया आपण ह्या साडीमधील कलर कसे कसे असणार आहेत. हा बघा मेहंदी कलर, खूप सुंदर कलर आहे, अवेलेबल आहे, लवकर यायचे खरेदीला. हा थोडासा ब्ल्यू मध्ये खूप सुंदर बांधणी कलर हा पण आहे विक्रीसाठी. तर ह्याच्यातून तुम्हाला लागत असतील एकसारख्या साड्या लग्नासाठी किंवा कोणता प्रोग्राम आहे, वास्तुशांती आहे किंवा साखरपुडा वगैरे काय आहे, टिळ्याचा कार्यक्रम आहे, पण एकसारखी साडी द्यायची आहे तर एकदम परवडण्यासारखी साडी आहे. फक्त 500 रुपयाची साडी आहे आणि होलसेल भावात जर दिली तुम्हाला तर याच्यातून पण तुमचा थोडासा रेट कमी होईल. साडी खरंच खूप सुंदर आहे आणि देणे घेण्यासाठी पण छान आहे साडी. हा पण बघा किती सुंदर कलर आहे, एकदम छान आहे आणि ह्या ब्लाऊजला साजेसा कलर दिसतोय मला वाटतंय, हाय की नाही? कसा वाटतोय तुम्हाला?
चांगलं आहे.
कॅमेऱ्यात बघून आवडतोय का? तरच आपल्या क्लायंटला आवडणार आहे. काय वाटतंय?
चांगलं आहे.
छान आहे ना? ठीक आहे. तर ही अशी साडी असणार आहे. थोडासा डार्क कलर आहे या साडीमध्ये, मरून कलर डार्क आहे आणि थोडासा पिंक कलर, अशा भरपूर कलरचं बनलेला कलर आहे. बांधणी सेड असल्यामुळे याचे आपण नेमकं नाव सांगू शकत नाहीये. तर हा बघा बॉटल ग्रीन, खूप चालली आहे साडी. साडीचा म्हणजे हा माल सारखा सारखा मागवावा लागतोय आणि खूप सुंदर साड्या आहेत बघा या. नेसल्यानंतर तर बघा तुम्हाला किती सुंदर दिसते साडी. साडी सारखी सारखी मागवावी लागते. छान आहे का साडी? छान असेल लाईक करा बरं. हा बघा राणी कलर, एकदम सुंदर कलर. आणि जे लेडीज गोरी असेल किंवा सावळे असेल तरी तिला अतिशय उठून दिसणारा कलर आहे बरं. खूपच सुंदर कलर आहे. आणि हा वाईन मिक्स आहे. वाईन कलर म्हटला की कोणाला आवडणार नाही. वाईन कलर एकदम सुंदर कलर आणि बराचसा आता ट्रेंड चाललाय वाईन कलरचा. आपण भरपूर वेळा आणले नाही विकायला, होय हो?
आणलं ना.
बर ठीक आहे. तर ह्या अशा साड्या होत्या आपल्याकडे सेलिंगसाठी. आणि आपली एक साडी, अजून एक साडी जी सेल झालेली आहे तुम्हाला दाखवून घेते. खूप सुंदर साडी आहे. ही पण साडी सेल झालेली आहे आणि हिची विक्री फक्त फक्त आपण 1000 रुपये अशी केली बघा. ओनली 1000 रुपये. खूप सुंदर साडी आहे. आवडते का साडी? आता हिच्यातून वेगळ्या डिझाईन येतील आपल्याकडे, कारण या साडीचं शेवट होते आपल्याकडे, ही लास्ट पीस होता. खूप सुंदर साडी आणि ब्लाऊज पण खूप चाललेत आपल्याकडे. बघा किती सुंदर दिसते. ब्लाऊज शिवण्याची गरज नाही. 200 रुपये शिलाई जाते, 300 रुपये शिलाई जाते, त्याच्यापेक्षा बघा किती सुंदर साडी आहे आणि शिलाई वाचते शिवाय आणि फॅन्सी सुद्धा ब्लाऊज भेटतोय बघा. एवढंच कलेक्शन आजच्या पुरतं बस झालं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. बाय.